नमस्कार, नाशिक अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आर्थिक संकट हे काही सांगून येत नाही. घरातल्या एखाद्या व्यक्तीचे आजारपण असो किंवा अचानक झालेली हानी असो किंवा तुमचे वार्षिक उत्पन्न कमी असो, तुम्ही जर बचत केलेली नसेल तर अचानक झालेली आर्थिक संकटाने माणसं घाबरून जातात. बऱ्याच वेळा व्यावसायिक अडचणी निर्माण होते आणि अशा वेळी आपल्याला पैशाची गरज भासते. अशा वेळी तुम्ही घाबरून न जाता सिबिल स्कोअर कितीही खराब असू द्या तरी तुम्हाला आता कर्ज मिळणार आहे. आर्थिक अडचणीत माणूस सापडतो, अशा वेळी कर्ज कसं मिळवाल तुम्हाला मी थोडक्यात सांगत आहे. 2 मिनिटात व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. असा एक ॲप तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की त्यामध्ये तुम्हाला कर्जासाठी अर्ज करण्याला किती व्याज आकारले जाते, घेतले गेलेले कर्ज सुरक्षित आहे का, अर्जासाठी आवश्यक कागदपत्र काय आहे, सिबिल स्कोअर खराब असणे म्हणजे काय, कर्ज कसं मिळवायचं, किती दिवसात मिळवायचं याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक फक्त करा. बघा, अडीअडचणी प्रत्येकाला येतातच. आपल्याला आर्थिक संकट हे काही सांगून येत नाही. कुठल्याही आर्थिक संकट हे काही सांगून येत नाही. कुठल्याही कारणामुळे आपल्याला घरात आर्थिक संकट येऊ शकते. आजारपण असो किंवा अतिरिक्त कुठलाही खर्च असो, यामुळे आपल्याला आर्थिक संकट हे येऊ शकते. यावर अशी कशी मात करायची? पैशाची गरज प्रत्येक व्यक्तीला असते. इन्कममध्ये चढ उतारामुळे आपल्याला आर्थिक संकट येत असते. पण हे आर्थिक संकट कसे दूर करायचे? आर्थिक संकटात जर तुम्हाला कर्ज हवे असेल तर कोणाकडे पैसे मागण्याची तुम्हाला आता अजिबात गरज नाही. असा एक ॲप तुमच्यासाठी घेऊन आले आहे की तुमचे आर्थिक संकट काही वेळातच गायब होणार आहे. आर्थिक संकट आले असेल तर घाबरून जाऊ नका. सांगितल्याप्रमाणे तुमचे आर्थिक संकट हे आहे कायमचे दूर होणार आहे. तुम्हाला आता भरपूर पैशाची मदत होणार आहे. त्यासाठी काय करावे लागणार आहे याची सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओद्वारे समजणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा, सध्याची आपली परिस्थिती अशी आहे की आपण सगळ्याच गोष्टी EMIवर घेत असतो. मग फोन असो, TV असो, फ्रीज असो, कोणतीही वस्तू असो, आपल्याला हवी असते ती आपण EMIवर घेत असतो. आता बघा, हे कर्ज कसं मिळवायचं, त्यासाठी कुठली कागदपत्रे लागणार आहे, कुठल्या ॲपवर जायचे, काय करायचे, कर्जासाठी आवश्यक पात्रता काय आणि हे कर्ज सुरक्षित असते का व किती व्याज आकारले जाते आणि सिबिल स्कोअर खराब म्हणजे काय याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे.
तुम्हाला जर आर्थिक अडचण निर्माण झाली असेल, तुम्ही जर संकटात सापडला असेल, कोणी मदत करणारे नसेल तर काळजी करू नका. फक्त हा व्हिडिओ बघा. यासाठी पात्रता काय लागणार आहे, कागदपत्र कुठली लागणार आहे, किती कर्ज मिळणार आहे, हे कर्ज सुरक्षित आहे का आणि किती व्याज आकारले जाईल आणि हे कर्ज सुरक्षित आहे का याविषयीची सविस्तर माहिती फक्त आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अगदी महत्त्वाची माहिती आहे, अगदी छोटा व्हिडिओ आहे. याविषयी सगळी माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. हे बघा, आर्थिक संकटात तुम्ही सापडला असाल तर तुम्हाला का कर्ज मिळू शकते का, त्यासाठी काय करावे लागेल, समस्या सांगून येत नाही, आर्थिक अडचण ही सांगून येत नाही, त्यासाठी टेन्शन घेऊ नका. फक्त एकच काम करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप काही गोष्टी सांगत आहे तर त्या लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून की तुमची समस्या जी आहे ती मिटणार आहे, तुमचं टेन्शन जे आहे ते कायमचं दूर होणार आहे. ह्या एका व्हिडिओमुळे तुमचं कायमचं टेन्शन दूर होणार आहे. ॲपच्या माध्यमातून कर्जासाठी अर्ज करणाऱ्याला किती व्याज आकारले जाते आपण बघूया. आपण जेव्हा एखाद्या नॅशनल किंवा प्रायव्हेट बँकेत किंवा एखाद्या वित्तीय कंपनीकडून कर्ज घेतो तेव्हा कर्जावर काही प्रमाणात व्याज आकारले जाते. बघा, ते त्या संस्थांचे किंवा बँकांचे उत्पन्न असते. पण जर आपण एखाद्या बँकेकडून किंवा खाजगी वित्तीय संस्थेकडून personal loan for low CIBIL score घेत असू तर आपल्याला त्या कर्जावर 12 ते 17% व्याज लावले जाते. परंतु तुम्हाला मी जो ॲप सांगणार आहे त्या ॲपमधून पर्सनल लोन घ्यायचे असल्यास खूप कमी म्हणजे 5 ते 12% व्याज लागते. आता बघा, सुरक्षित हे कर्ज सुरक्षित आहे का, तर त्याचं उत्तर जे आहे मी थोडक्यात सांगते तर हो, कारण जो ॲप आहे तो गुगल पे स्टोअरवरून व्हेरीफाय ॲप आहे. हे ॲप तब्बल 5 कोटी लोकांनी त्यांच्या मोबाईलमध्ये डाउनलोड केलेला आहे आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे या ॲपला 4.3 रेटिंग आहे. त्यामुळे हा जो ॲप आहे तो वरून घेतलेले कर्ज, या ॲपवरून घेतलेले कर्ज हे सुरक्षित आहे. या ज्या ॲपमधून तुम्ही कर्ज घेणार आहात ते एकदम सुरक्षित आहे. आता कर्जासाठी आवश्यक पात्रता जी आहे ती मी तुम्हाला सांगत आहे. कर्जासाठी अर्ज करणारा अर्जदार भारताचा मूळ रहिवासी असणं गरजेचं आहे. कर्जदार वय 18 ते 45 वर्ष असणे आवश्यक आहे. मासिक उत्पन्नाचा निश्चित मार्ग असणे गरजेचं आहे. पगार येणं गरजेचं आहे किंवा काही तुमच्याकडे व्यवसाय असेल तुम्हाला दर महिन्याला उत्पन्न येणं गरजेचं आहे. कर्जासाठी आवश्यक पात्रता मी तुम्हाला सांगत आहे. कर्जासाठी अर्ज करणारा अर्जदार भारताचा मूळ रहिवासी असणं फार गरजेचं आहे.
कर्जदाराचे वय 18 ते 45 असणे आवश्यक आहे. मासिक उत्पन्नाचा निश्चित मार्ग असणे आवश्यक आहे. मोबाईल नंबरला आधार कार्ड लिंक असणे आवश्यक आहे. अर्जावर नमूद केलेल्या इतर अटी व शर्ती पूर्ण केलेल्या असाव्या. आता बघा, कागदपत्रांची कुठली आवश्यकता आहे, कर्ज घेण्यासाठी कागदपत्र कुठली कुठली लागणार आहे ते आपण थोडक्यात बघूया. पॅन कार्ड जे आपल्या सर्वांकडे असतं, आधार कार्ड अगदी महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे हे आधार कार्ड. मागील 6 महिन्याचे तुमचे बँकेचे स्टेटमेंट, म्हणजे तुमच्या बँकेमधून तुमच्या खात्यावरून पैशाची किती हेरफार झालेली आहे त्याचं स्टेटमेंट जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. आता मी तुम्हाला शेवटला सांगत आहे त्या ॲपचं नाव. सर्वात आधी प्ले स्टोअरवर जाऊन ट्रू बॅलन्स ॲप डाउनलोड करा. ॲपमध्ये तुमचा नंबर, मोबाईल नंबर आणि तुमचे नाव, ईमेल ID. बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, आवश्यक कागदपत्र मी तुम्हाला सांगितलेले आहे, पॅन कार्ड, आधार कार्ड आणि 6 महिन्याचे तुमचे बँकचे स्टेटमेंट. आता ट्रू बॅलन्स ॲपवर अर्ज कसा करायचा आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगत आहे. सर्वात आधी प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला ट्रू बॅलन्स ॲप डाउनलोड करावा लागेल. ॲपमध्ये तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचे नाव, ईमेल ID ही माहिती भरायची आहे. रजिस्ट्रेशन करून हा आपल्याला ॲप जो आहे तो रजिस्ट्रेशन करून लॉग इन करायचा आहे. त्यात लोन हा पर्याय असेल, त्यात तुमच्या कर्जाची रक्कम भरा. लोन हा ॲप आहे, त्यामध्ये तुमच्या कर्जाची रक्कम भरा, तुमच्या बँकचा अकाउंट नंबर आणि इतर माहिती देखील भरा. तुमचे पॅन कार्ड आणि आधार कार्ड ही तुमची ओळखपत्रे अपलोड करा. तुमचा फोटो अपलोड करा. त्यांनी दिलेल्या अटी मान्य आहेत का असा एक बॉक्स येईल, त्यात बरोबर अशी टिक करून तुमचा अर्ज सबमिट करून द्या. तुमचे कागदपत्रे आणि ओळखपत्र तपासून तुमचे कर्ज मान्य केले जाईल. तिथे तुमच्या अकाउंटवर तुम्ही मागितलेले पैसे जे आहे, तुम्ही मागितलेले जे कर्ज जे आहे ते डायरेक्टली तुमच्या अकाउंटवर येणार आहे. जेवढी तुम्ही रक्कम टाकणार आहे तेवढं तुम्हाला कर्ज हे मिळणार आहे. तर तुम्हाला आता आर्थिक अडचणीमध्ये अजिबात घाबरून जायचं नाही. ट्रू ॲप डाउनलोड करा आणि त्यामध्ये तुम्ही कर्ज मिळवू शकता घर बसल्या अगदी. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.